कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या पथकानं गोवा बनावटीची दारू वाहतूक करणाऱ्या म्हणून गाडीवर कारवाई करत एकूण 10,04,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. आज 16 डिसेंबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. बोरगावकडून 5 मैल मार्गे सोलापूरकडे जाणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या टाटा कंपनीच्या पिकअप गाडी MH 09 GJ 1054मध्ये विशेष कप्पे तयार करून गोवा बनावटीची दारू अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी दोस्ती ढाब्याजवळ गाडी थांबवली. तपासणीत गाडीत एड्रेल कंपनीचे 120 बॉक्स सापडले, ज्याची किंमत 5,04,000 रुपये आहे. तसेच वाहतुकीसाठी वापरलेली 5 लाखाची गाडीही जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी सावंतवाडी येथील रामाबाळा लोकरे, वय 36, याला अटक करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर पवार करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या धडक कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, पोलीस हवालदार बाळा सोकुळी, पोलीस नाईक संतोष साबळे, पोलीस अंमलदार पोपट आयवळे, नितीन साबळे, सागर खाडे, सचिन पुजारी आणि सायबर पोलीस ठाण्याचे रवींद्र पाटील सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.